यम है हम, यम है हम।
हे शेड कट झाला तर
हम्म.
अबे इथून असं खालून लो मारला ना तर हा पकडा.
नाही, तेच करायला लागेल थांब.
यम है हम, यम है हम।
यमलोक द्वार चार. ट्रॅव्हलिंग.
लोगों के प्राण हरता हूं, लेकिन आप लोगों ने अपनी जान दे देकर यमलोक की हालत खराब कर रखी है। एक तो रूटीन में मरने वालों को संभाला नहीं जाता और ऊपर से आप लोग यहाँ आ टपकते हो जिनकी आयु।
Ready, roll.
आज या ठिकाणी चित्ररथाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अ, प्रादेशिक परिवहन अ, विभा- विभागामार्फत अ, रस्ता सुरक्षा अभियान चालू आहे आणि हे म- अभियान साधारणतः महिनाभराचं आहे. या अभियानाअंतर्गत आम्ही अ, रस्त्यावर वाहतुकीची अ, काळजी अ, चालवताना वाहनाची अ, वाहन कसे चालवावे याबाबतच्या सूचना आम्ही सर्व नागरिकांना देत असतो आणि आज या ठिकाणी यमाचे चित्र दाखवून तेच दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर सर्व नवी मुंबईकरांना मी असं आवाहन करेल की वाहन चालवताना अ, कमीत कमी चुका अ, रस्त्यावर करण्यात याव्या, जसे की मोबाईलचा वापर करू नये, दारू पिऊन वाहन चालवू नये, तसेच जर चार चाकी वाहन चालवत असेल तर सीट बेल्टचा वापर करावा, त्याचप्रमाणे वेगाने वाहन चालवू नये. ह्या छोट्या छोट्या गोष्टी असल्या तरी अ, ह्यांतून जर चुका घडल्या तर नक्कीच मृत्यूला आमंत्रण होत असतं आणि ह्या चुका क- करू नये, त्यामुळे चित्ररथाच्या माध्यमातून हे संदेश देण्यात आलेला आहे आणि ह्या संदेशाचं ना- अ, नवी मुंबईकरांनी जास्तीत जास्त अवलोकन करून अपघात कमी होण्यास कशी मदत होईल यासाठी प्रयत्न करावे.
नाशिक येथे तुमचं
तसेच अ, नाशिक ह्या ठिकाणी आमचे अ, ह्या वर्षीचे Sports चं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि अ, स्पो- ह्या ठिकाणी देखील हा चित्ररथ पाठवण्यात येणार आहे. त्या ठिकाणी प्रदर्शन ठेवलेलं आहे. त्यात नवी मुंबईने भाग घेतलेला असून नवी मुंबई हा चित्ररथ त्या ठिकाणी फिरवणार आहे आणि ती आम्हाला संधी दि- मिळालेली, त्याबद्दल अ, आम्ही Sports ऑथॉरिटीचे देखील अ, धन्यवाद मानतो.